नमस्कार. जायगावचं मैदान आणि जायगावच्या ओपन मैदानामध्ये आज गुलालाचे मानकरी आपल्यासोबत आहेत. मला तुमचं नाव सांगा आणि कुठून आला सांगा.
आम्ही शिरसोडीवरून आलो.
हं. तुमचं नाव काय?
गणेश मधने.
शिरसवडीकरांची रायफल नावावर उपास चाललेला एक बैल, काय सांगाल याच्याबद्दल? आतापर्यंत खूप नाव केलंय, सगळ्या चाहत्यांची खूप अपेक्षा असते प्रत्येक मैदानात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बैल पळतोय दोन्ही खांदे, बैलाचा काही विषय नाही.
हं. प्रत्येक मैदानामध्ये प्रत्येक नियोजन करताना तुम्ही काय काळजी घेता?
काय नियोजन दुसरीच पोरं ड्रायव्हरी करते ती.
हं. आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
बारीक ड्रायव्हर शिरसोडी.
शिरसवडीचा. आणि सुट्टी कोणी गेली?
त्याचा आंबोडता साहिल.
याच्याबरोबर आजचं नियोजन कोणाचं होतं?
ते काय तो बैल आहे पुण्याचा.
त्याचं नाव काय?
तेजा लक्ष.
तेज लक्ष.
हा.
हे नियोजन कसं झालेलं? पहिल्यांदा गाडी पाहिलेली दोघांची?
हा, पळाली.
कुठली कुठे गाडी पाहिलेली पहिल्यांदा?
कुठं पळाली ती? वासून द्याला.
हम्म. त्यामध्ये काय रिझल्ट मिळालेला आणि कशाच्या भरोशावर तुम्ही आज हे नियोजन पूर्ण केलं?
रान माती आणि त्याच्यामुळे म्हटलं गाडी पळेल चांगली, त्याच्यामुळे.
हम्म. आजचं जर फाटी बघितली तर पुढे निकालाची तिथे थोडी वेगळी फाटी आहे, त्याबद्दल काय सांगाल? तिथे पळताना काही फरक जाणवला का त्यामुळे?
नाही, काय माती असल्यामुळे दोन्ही बैल पळती चांगली, त्याच्यामुळे काय नाही.
ड्रायव्हर काय म्हणाला, कुठे स्पीड लागलं चांगलं, सुट्टीला लागलं का तोंडाला लागलं?
काय नाही, तळापासूनच गाडी पळती, त्याच्यामुळे काही विषय नाही.
हम्म. काय सांगाल, एवढं नाव तुम्हाला मिळवून दिलंय रायफलनं, काय सांगाल याच्याबद्दल? कारण की पूर्ण नावावर बसायला बैल आहे आणि प्रत्येक बैलगाडा मालक आपल्या घरी असा एखादा नंदी तयार करण्यासाठी झटत असतात, त्याबद्दल काय सांगाल?
काय बैल आदतपासूनच पळतोय.
पूर्ण झटत असतात, त्याबद्दल काय सांगाल? त्यांनी काय केलं पाहिजे की असा आपल्या घरी एक नंदी तयार करा करण्यासाठी, आणि तुम्ही काय केलेलं?
काय बैल पण नीट सांभाळला तर पळणारच की.
काय वेगळं पण आहे याच्यामध्ये?
बैल लय शांत आहे, बारक्या पोरासनी कोणालाच मारत नाही, त्याच्यामुळे काय त्याचा विषय येत
हम्म. काय त्याचा विषय नाही, कधी पण मैदानावर नेलं तरी आपल्या सगळ्यांना कधी नाराज करत नाही तो. आणि तुम्ही आज गुलालाचा मानकरी ठरलाय, जायगामध्ये मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलाय. मला हे सांगा की कुठलं त्याचं आठवणीतलं मैदान जे तुम्हाला आठवतंय आणि ते तुमच्या कायम स्मरणात आहे, कायम आठवणीत राहील असं मैदान होतं ते?
नाही. मथुर संघ पळायला वडकीत एक नंबर केलेला, ते मैदान एक नंबर झालं.
हम्म. हम्म. त्या मैदानापासून कायम आठवण, ते मैदान कायम आठवणीत राहणार तुमच्या.
हो.
चालेल, तुम्हाला आजचा गुलाल भेटलाय त्याच्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
दोघांकडे क्लोज घ्या. तर नमस्कार मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल त्याच्यावर जो पळाला हा लक्ष आपल्यासोबत आहेत, काय सांगाल त्याच्याबद्दल आजच्या मैदानाबद्दल?
काय नाही, आज अं, मस्त पळाला बैल.
हम्म.
कडनी सेमी काढला, दोन नंबर तास होती गाडी.
आजचं नियोजन कसं झालेलं आहे? कारण की रायफल नावावर उपास आलेला नंदी होता आणि त्याच्यावर नियोजन कशा प्रकारे झालं तुमचं?
नाही, आधी आमची गाडी पळाली होती ना दौंड मध्ये, त्याच्यावरती आता मग इथं आणायचं झालं होतं.
हम्म. तिथे चांगली पाहिलेली, काय सांगाल लक्षाची खासियत?
लक्षाची खासियत अशी आहे, बैल दोन्ही खांदी बैल पब्लिकचा बैल आहे. बैल असा इरिशेरीला पण चांगला पळतो बैल.
आजचा गुलाल किती महत्वाचा आहे आणि का महत्वाचा आहे तुमच्यासाठी?
गुलाल म्हणजे एवढे लांब आलोय, आम्हाला गुलाल दिला त्याने, त्यातच आमचं भाग्य आहे.
कुठून आला तुम्ही?
मुळशी.
एवढ्या लांबून खास गुल खास तुम्ही आज मैदानासाठी आला आणि तुम्हाला जो गुलाल पाहिजे होता तो आज मिळवून दिला. काय सांगाल लक्षाबद्दल? कारण की तुम्हाला आज तो गुलाल त्यानं मिळवून दिला. त्याच्या जिद्दीनं तो पळत होता आज मैदानावर, खास तुमच्यासाठी, मालकासाठी पळत असतो तो. काय सांगाल त्याच्याबद्दल?
लक्षाबद्दल सांगायचं म्हणलं तर आल्यापासून बैलाने आम्हाला अजून नाराज नाही केलं. बैल आम्ही जानेवारीत घेतलाय तेव्हापासून गुलालात बैल आहे. आता जवळजवळ तेरावं मैदान बैल गुलालात आहे. आता तीन चार महिने झाले आम्ही बैल घेतलेला. आणि एवढंच आमचं की बैल घेतल्या घेतल्या आमच्या आंग्रेवाडीत घरच्या गाडीने आमचा एक नंबर केला होता बिलखाने लक्ष. तिथंच आमचं म्हणजे बैल घेतला तेव्हा आम्ही.
जसं की तुम्ही म्हटलं खरेदी केला, कुठून खरेदी केला त्याला आणि त्याच्यामध्ये काय बघून तुम्ही खरेदी केला?
अं, बैल म्हणजे आमच्या शेटणीस पळताना बघितला होता, यवत मधला बैल आहे, त्यांनीच खरेदी केला.
हम्म. त्यांनीच खरेदी केला ना, आज त्यांना पूर्ण तुमचं नाव केलंय. काय सांगाल आजच्या गुलालानं जे नाव मिळतं एखाद्या मालकाला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आज बैलगाडी मालक गुलालासाठीच आहे ना, गुलालच पाहिजे ना बैलगाडी क्षेत्रात. गुलालासाठी एवढा माणूस तरसत असतो, तो आज आम्हाला चालू आहे, त्यातच आम्हाला आनंद आहे.
गुलालासाठी एवढे झटत असतात बैलगाडी मालक आणि तुम्हाला तो गुलाल मिळालाय. पण ज्यांना जो हा गुलाल मिळत नाही, जे यासाठी खडतर प्रयत्न करत असतात आणि त्यांचे प्रयत्न आता चालू आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल, इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
मालकाने आता प्रयत्न केला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. कुठं कमी पडतोय कुठं नाही हे बघितलं पाहिजे, तरच गुलाल भेटतो. संघर्ष करूनच गुलाल आहे, तसा गुलाल नाही.
लक्षाचं नियोजन करताना तुम्ही काय काळजी घेता की ही काळजी घेऊन आपल्याला या मैदानावर जायचे, की फाटी बघून जाता, की काय काय नक्की नियोजन करता तुम्ही?
बैलाला चांगलं रान असेल तरच आम्ही नेतो बैल गुलाला, म्हणजे बैल पळायला नेतो. असं खडीचं रान वगैरे असेल ना तर बैल नाही नेत पळायला. म्हणजे रान वगैरे सगळं व्यवस्थित बघूनच आम्ही बैल बाहेर काढतो.
कुठलं नामांकित मैदान जे लक्षात आहे त्यामध्ये खूप आलेला तो घेतल्यापासून?
लक्ष म्हणजे घेतल्यापासून महाराष्ट्र केसरी कोळेमध्ये राहिला. आत्ता कोरेगावमध्ये दोन म्हणजे कोळे कोळेमध्ये पण फायनलला राहिला, तिथं चार नंबर केला आम्ही. हिंद केसरी झालो तिथं. मागच्या वर्षी पण बैल तिथं राहिला होता, पण तेव्हा आमच्याकडे नव्हता. आत्ता इथं हिंद केसरी झाला, आमच्याकडे आल्यापासून महाराष्ट्र केसरी पण झाला.
चालेल. गटामध्ये कोणत्या गटात गाडी पळाली?
गटात आम्ही प- सदतीसाव्या गटात पळलो, पाच नंबर तासा आता आणि सेमीला सात, सेमीत दोन नंबर तास.
चालेल. तुम्हाला आजचा जो गुलाल मिळालाय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण की हा गुलाल बैलगाडी क्षेत्रात खूप महत्वाचा असतो. सगळ्या सगळेजण यासाठीच झटत असतात आणि तुम्हाला तो मिळालाय, लवकरात लवकर मिळालाय आणि तुम्ही सतत गुलालातच आहात, तुम्ही जसं म्हणताय तसे. त्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आता जो फायनल होणार आहे त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.